धन्यवाद गुरव सर. आणि मांजरे संघाने या स्पर्धेत आपण पार्टिसिपेंट केलात त्याबद्दल तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं. जेसीचा संघनायक थांबायचं आहे, अजून एक मॅच आहे आपली. सेमीफायनलचा दुसरा सामना VRCS versus Shivleela sports Kumbhawade. रोमांचक दिवसाचा शेवटी तितकाच गोड रोमांचक आपणास या सोहळ्यादरम्यान पाहायला मिळतोय. लेजंड खेळाडू असतील, खरोखरच आमच्या होम स्पोर्ट्सचे जुने बंधू अजय चव्हाण असेल, अजिंक्य चव्हाण असेल आणि आशिष चव्हाण असेल, प्रत्येक संघात कॉम्बिनेशन बंधूंचं आपण पाहिलेलं आहे. त्यांचाही खेळ आपण या अगोदर कित्येक वेळ पाहिला. रिव्हर्स स्वीपचा खरोखर खतरनाक खेळाडू आणि रनिंग बिटवीन the विकेटचा आपल्याकडे असणारा हुकमी एका होम स्पोर्ट्सचा आशिष चव्हाण, त्याचा आपण जवळून खेळ पाहिला. ह्या खेळाडूंची कुठेतरी उणीव भासून येते. चांगली विस्फोटक अशी गोलंदाजी पाहायला मिळते सचिन पाटील फ्रॉम बुरबाळ याच्या माध्यमातून. संघाचं धावफलक मात्र एकने पुढे जाईल. 4:52ला सामना चालू झालाय सेमीफायनलचा दुसरा. 15 मिनिटात सामना फर्स्ट इनिंग संपवायची आहे आणि हा चेंडू जातोय सीमारेषे पार चौकार. संजय कॅडीचा चेला स्ट्राईक एंडला दत्ता शेळके शिवलीला स्पोर्ट्स कुंभवडे संघाचं प्रतिनिधित्व करतोय. सुभाष चाळकेचंही कौतुक करावं तितकंच कमीच. आज त्यांच्या टीममध्ये आपल्याला बुरके असतील, सुधीर गुरव असतील, यांचं प्रेमही त्यांच्या या खेळातून आणि त्यांच्या नऊ तरुण खेळाडूंना मोटिवेशनच्या व्याख्येतून आपल्याला आज त्यांचा खेळ पाहायला मिळाला. खरोखर आज या वयातही विठ्ठल बुरके याचं खरोखरच कौतुकास पात्र असणाऱ्यांचीच नावं संबोधली जातात मित्रांनो. आपल्या नव्या उमेदीच्या नव्या ध्येयाच्या खेळाडूंसाठी लागणारी स्फूर्ती आणि संजीवनी देण्याचं पाठबळ कायमस्वरूपी त्यांच्या हातून घडत आलंय आणि इथून पुढेही घडत राहील अशी मी आई जुगाईचरणी प्रार्थना करतो. आणि पंचांनी मात्र अपीलची दाद दिली आणि परशुला माघारी परतावं लागेल. सुभाष चाळके, परशुराम चाळके हे जोडगोळी बंधूंची खरोखरच नाव लौकिकता त्यांची खूप. कमी वयात नवा करिश्मा निर्माण करणारे हे दोन बंधू आज सह्याद्री 11 मध्ये असतील. संग्राम डाकरे, सागर डाकरे. सागर डाकरे म्हटलं तर संयमी कर्णधाराचं, शांत संयमी आणि खेळाडूंच्या वरती विश्वास दाखवणार असं नेतृत्व आपण त्याच्याकडे पाहतो. मागच्या डोंबिवलीच्या सामन्यामध्ये सह्याद्री असोसिएशन अंतर्गतच्या सामन्यात SKC winner प्रथम क्रमांकाचा मानकरी होता. पण एक वस्तुस्थिती आहे, हलके में किसी को ले नहीं सकते. सचिन आहे तिकडे, दत्ताला माघारी परतावं लागतंय. तर दत्ताची जागा घेण्यासाठी जातो अनंत शेळके उर्फ माट्या. संतुलन बिघडल्यानंतर काही होतं याचं उत्तम उदाहरण आपणास दत्ताच्या विकेटच्या दरम्यान पाहायला मिळालं. दत्ता याची जागा घेण्यासाठी गेला तो माट्या. दत्ताचाच बंधू आहे आनंद शेळके.
पहिल्या षटक झालं काय?
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 2 लॉस 8, 2 बाद 8.
किसन मीठडी.
माठ्याचा बाकी विस्फोटक फटका, चेंडू जातोय सीमारेषे पार, षटकार. 6 धावेने शिवलीला स्पोर्ट्स कुंभवडे संघाचं धावफलक पुढे सरसावेल. संघाची धावसंख्या होते ती 14. सेमीफायनलचा शेवटचा सामना SHIVLEELA sports Kumbhawade versus VRCS Burambal. Cricket एक असा खेळ आहे, संयम स्तब्ध आणि तुमचा लक्ष विचलित झालं तर तुम्ही काही करू शकत नाहीत. जिसकी नजर तेज होती वही बाजी है. चांगलं रनिंग बिटवीन the wicket दोन्ही खेळाडूंचं कॉम्बिनेशन पाहायला मिळत आहे. धावफलक मात्र एकने पुढे सरसावेल. संघाची धावसंख्या होते ती 15. दोन आक्रमक फलंदाज माघारी परतताना सुभाषला वाटतं परशूची उणीव कमी करावी लागेल आणि माट्याला दत्ताची. हा माट्याच्या बॅटमधून कणकणीत चौकार. 4 धावेच्या रूपानं संघाचं धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होते ती 20. youtube लाईव्हला आता चॅट केलेला आहे अमर बारसकर याने. थोड़ा डूबूंगा मगर मैं फिर तैर आऊंगा, ये जिंदगी तू देख मैं फिर जीत जाऊंगा. क्या बात है.
सचिन असेल, नंदू असेल, तुमच्या सहकार्याने, तुमच्या बंधूने तुमच्यासाठी कमेंट केलंय. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 2 लॉस 20. सामना स्पीडअप करा मित्रांनो, फायनलचा सामना खेळवायचा आहे. दिवस छोटा आहे, रात्र मोठी आहे, डे नाईट सामने नाही आहेत, याची नोंद घ्या. सकाळच्या सत्रापासून तुम्ही जे मोलाचं सहकार्य केलात तीच अपेक्षा आम्ही पुढे चालू ठेवतो. सह्याद्री क्रिकेट असोसिएशन अंतर्गत सह्याद्री पश्चिम विभागातील भव्य दिव्य असं हे असोसिएशन आपणाला कित्येक क्रिकेट सामन्यादरम्यान पाहायला मिळत आहे. चांगलं संयोजन, चांगलं नियोजन. चेंडू पहा, क्या बात है. विठ्ठल आणि विठ्ठल बुरके आणि सुधीर गुरव यांचा मात्र आज आनंद द्विगुणित. आणि खरोखरच आणि प्रकाश कोळापटे अर्थात मामा, पप्पू मामा म्हणून आपण ज्याच्याकडे पाहतो त्यांचा तर आनंद आज कासारी नदीसारखा ओसंडून वाहायला असता, परंतु काही अडचणींमुळे त्यांची आज अनुपस्थिती लाभली, त्याबद्दल त्यांच्या वतीने आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. चांगल्या चेंडूची सांगता, 30 वर्षाच्या अनुभवाचं सोनं करताना गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवर. शेर बुढा होता है लेकिन घास नहीं खाता, त्याचं उत्तम उदाहरण नंदकुमार बारसकर यांच्या आत्ताच्या गोलंदाजीच्या शैलीतून दिसून येत आहे. आणि आत्ता मात्र सुभाषला माघारी परतावं लागेल. म्हणतात ना ओल्ड is gold, तेच आपणास आता त्याचं उत्तम उदाहरण दिसून आलं. समीर पाटील, आपण कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. चांगली शैली, चांगलं कसब, आणि आता सुभाष याची जागा घेण्यासाठी आलाय तो लहू.
चांगला खेळाचं प्रात्यक्षिक, चांगला संयोजित आणि सहनियोजित असं हा सह्याद्री पश्चिम क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून खेळवले जाणारे आपल्या होतकरू मुलांना आणि हा होतकरूचा उत्तुंग असा गगनभेदी षटकार.
Goodbye, goodbye, goodbye.
या षटकारांना संघाची धावसंख्या होते ती 3 लॉस 32, 3 बाद 32. सामना स्पीडअप करा मित्रांनो, फायनलचा सामना खेळवायचा आहे, डे नाईट मॅच नाही याची नोंद घ्या. तुम्ही सहकार्य कराल तर तुम्हालाही तितकंच मोलाचं या दिवसाचं सहकार्य लाभेल, या सूर्याचं सहकार्य लाभेल, याची तुम्ही नोंद घ्या. विलास कोकरे, बॉबी कोकरेचे बंधू, अतिघाई संकटात नाही. 18 चेंडू 34 धावांची गरज. सामना स्पीडअप करा. शिवलीला सुभाष जरा क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्या, अजून 2 मॅच होणार आहेत. विठ्ठल बुरके, सुधीर गुरव, खरोखर या जोडगोळीचं कौतुक करावं तितकं कमीच. खेळाडू घडवायचा कसा याचा वस्ताद म्हटलं तर निलेश उर्फ कॅडी. सचिन आपले फलंदाज जरा त्वरित प्लीज, त्वरा करा. तुमचं सहकार्य लाभलं नाही तर शेवट आनंदात होणे नाही. शेवटची काही मिनिटं बाकी आहेत आणि शिवलीला संघाच्या संघनायकाला विनंती करतो आपलं क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्या. 18 चेंडू 34 धावा. फलंदाज नंदू आणि सचिन पाटील.
गोलंदाजी ट्रॅकवर या अगोदरच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरला होता तो माट्या. गोलंदाजी ट्रॅकवर उत्तुंग फटके मारले, धावांचा डोंगर उभा केला, पण प्रतिस्पर्धी ह्या तितक्याच तोलामोलाचा आहे. क्रिकेटमध्ये हलक्यात कोणाला कधी घेऊ नये याची उत्तम उदाहरणं आजच्या या सोहळ्यादरम्यान आपणास पाहायला मिळाली. संजय आप्पेंचंही व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. आयोजक संयोजकांच्या वतीनं आम्ही आपलं हार्दिक स्वागत करतो. असंच आपलं सहकार्य आणि तुमच्या सर्व सहकार्यांचा सहवास आम्हास लाभो आणि तुमच्या हातून उत्तरोत्तर चांगले कार्य घडत राहो हीच मी आई जुगाई लोळजाई चरणी प्रार्थना करतो. 15 मिनिटात 3 ओव्हर संपवायचे आहेत. 5 वाजून 7 मिनिटांनी सामना चालू होतोय. 5:22ला फिनिश व्हायला हवा. माट्या टू सचिन. चांगल्या गोलंदाजीची आक्रमकता, क्या तेजी है ये गोलंदाज में. तितकाच तोलामोलाचा अंदाज. 30 वर्षाचा अनुभवाचा साज चढवेल का या फलंदाजीतून? हा पहा अनुभवी चौकार.
आया माझी सकाळी ते भारी गो सकाळी ते भारी, आया माझी सकाळी ते भारी गो सकाळी ते भारी. सूर्यदेवा तू बनी उंगवला, सूर्यदेवा तू बनी उंगवला.
VRCS Burbal versus Shivleela sports Kumbhawade संघाचा आताचा चालू असणारा सेमीफायनलचा शेवटचा सामना. RCC Shembavane संघाने फायनलला धडक. अनपेक्षित विजयाची चाहूल असणारा हा संघ. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. एका धावेने धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या होते ती 6. सचिनला आपल्या कासारीची आक्रमकता.
खरोखरच सचिन असेल, झहीर मालदार असेल, गुणवान आणि नामवंत खेळाडू आहेत ते. क्रिकेटमध्ये इगो असणारे कधीच पुढे वाटचाल करत नाहीत. चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने, पाहायचंय. One shot. संघाचा धावफलक मात्र 2 पुढे सरसावेल. संघाची धावसंख्या होते ती 8. एक रन शॉर्ट होती, अन्यथा एका धावेने धावफलक अजून पुढे गेलं असतं. पण सचिनची आक्रमकता आपल्याला पाहायला मिळाली नाही. नंदू मात्र आपले रफ्तार में, उसके भाई ने अभी अपने अंदाज में एक शायरी भेजी थी, वही अंदाज से, शाही अंदाज से उनकी फलंदाजी अपने को आज के मैच के दरमियान पाहने देखने मिल रही है. झहीरभाईचं खरोखरच आवर्जून नाव घ्यावंसं वाटतं. क्या कॉर्डिनेशन आहे, कोणता थ्रो कोणत्या ठिकाणी मारावा. खरोखरच सुभाष कौतुकास्पद अशी सुभाषची शैली आहे. संघाचं धावफलक आहे ते 9. चांगला चेंडू, निर्धाव चेंडू. धन्यवाद डीजे सुभाष. जरा सामना स्पीडअप करा प्लीज, कृपा करून वेळ घालवू नका. ऑलरेडी 6 मिनिटं झालेत, तुमच्याकडे अवघी 9 मिनिटं बाकी आहेत. 9 मिनिटात 2 षटकं समाप्त करायची आहेत. आणि गोलंदाजी ट्रॅकवर परशुराम, गोलंदाजी ट्रॅकवर परशुराम. पाहूया आपल्या खेळाने, आपल्या कलेने, आपल्या कुशल कर्तबगारीने करेल का कुशल काम. थोड्या क्षणात आपल्याला त्या षटकादरम्यान पाहायला मिळेल. शेंबवणे गावच्या 3 टीम होत्या, पण त्यातल्या एका टीमने बाजी मारली ती शेवटच्या क्षणाला.
अपेक्षा नव्हती, अपेक्षेचा भंग केला. शेवटच्या क्षणाला एका चुकीचं किती भाकीत किती मोजावे लागतात हे कोणी सांगू शकत नाही. त्या क्षणाला त्या त्या खेळाडूलाच त्याची ख्याती आणि किमया कळते. कॉर्डिनेशन चांगलं होतं, सुभाषकडून अपेक्षा नव्हती, पण क्रिकेट आहे, कभी कभी बाजी पलटी भी होती है. कारण क्रिकेटचं भाकीत करणारा अजून पैदा झाला नाही, भविष्यात होणारही नाही. शेवटच्या क्षणाला कोण कोणावर हुकूमत गाजवेल याचा अंदाज लावणारा आतापर्यंत कोणी वैद्य निर्माण झाला नाही. पण हे पहा, बॉबी कोकरे यांचे बंधू, त्यांचं कसं पहा, कितून किती लांब ग्राउंड कव्हर केलं. खरोखरच विकासचं कौतुक करावं तितकं कमीच. आपल्या संघासाठीच लागणारी एनर्जी, लागणारं स्पिरिट कुठेच कमी पडू देत नाहीयेत. सगळ्या 9 तरुणांचा भरणा असणारा हा संघ आहे शिवलीला स्पोर्ट्स कुंभवडे. विठ्ठल बुरके असतील, सुधीर गुरव असतील, या मंडळींच्या प्रयत्न छान होता, प्रयत्न छान होता आणि खरोखरच सामन्याला दिशा देणारा हा झेल होता, परंतु विठ्ठल बुरके यांनी तो काय कनेक्ट केला नाही. सचिनला मात्र एका धावेवरती समाधान मानावं लागेल. संघाचा धावफलक एकने पुढे जाईल. संघाची धावसंख्या होती ती बिनबाद 15. चांगली कनेक्टिव्हिटी पाहायला मिळते. नंदूला 2 धावावरती समाधान मानावे लागेल. संघाचा धावफलक मात्र दोन्ही पुढे जाईल. संघाची धावसंख्या होते ती 17. शेवटच्या 7 चेंडूत 17 धावांची गरज. या अगोदरच्या सामन्यादरम्यान आपण पाहिलं होतं VRCS Burbal संघाच्या फलंदाजांनी केलेली किमया. प्रेरणाची सफलता परिकाष्ठा. खरोखरच 6 चेंडू 15 धावा. VRCS संघाने या अगोदरच्या क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये ती किमया करून दाखवली होती.
पण पाहायचंय आता ती कर्तबगारी करतील का. RCC Shembone संघ फायनल, थेट फायनलमध्ये त्यांनी आपली धडक. सह्याद्री असोसिएशनचा ध्येय उद्दिष्ट फक्त एकच की माझ्या पश्चिम विभागातील तरुण खेळाडूंना त्यांचं हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देण्याची फक्त त्यांची इच्छा. सामना थोडा जरा स्पीडअप करा मित्रांनो, दिवस गोड झालाय पण आत्ताचा शेवटही गोड होईल. थोड्याच वेळात आपणास 4 मिनिटात शेवटचं षटक हाताळायचं आहे. निसर्गरम्य वातावरणात मुंबईनगरीच्या बाहेर हा खेळवला जाणारा सामना सह्याद्री क्रिकेट असोसिएशन अंतर्गत. प्रयत्न चांगला होता, सफलता मात्र लाभली नाही. सचिन मात्र 2 धावा घेण्यात यशस्वी झाला. 2 धावेनी VRCS संघाचं धावफलक पुढे सरसावेल. संघाची धावसंख्या होते ती 21.
21च ना? चुका बी केलं.
प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते.
4-11.
शेवटचे 4 चेंडू आणि 11 धावा. फलंदाजांना मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा करायला लागते. आता कसं पाहायचंय आपल्याला सुभाषचं संघाचा अविभाज्य भाग म्हणून आपण काम करत असताना एक संघनायक म्हणून आपली धुरा आपण कितपत सार्थ ठरवतोय हे सुभाषच्या शैलीतून दिसणार आहे. निर्धाव चेंडूची सांगता होते. सुंदर असा प्रयत्न. परशुराम असेल, सुभाष असेल, दत्त्या असेल, माट्या असेल, चांगल्या नवतरुणांचा भरणा असणारा हा संघ पाहायला मिळतोय आज. प्रयत्न छान होता, असफलता लाभली तरी मी 2 धावा रोखण्यात यशस्वी झालो याचं समाधान माट्याच्या चेहऱ्यावरती दिसतंय.
किती? 2ला
शेवटचे 2 चेंडू 9 धावा. स्ट्राईकला आहे सचिन.
प्रयत्न सफर, दत्ता मात्र खुश. जेसी संघाचा संघनायक आणि कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. जेसीसी रमेश वारे, त्वरा करा. असा सपोर्टर असेल तर खेळाडू का नाही खेळणार? जेसीसी
आणि VRCS.
VRCS संघनायक आणि जेसीसी संघनायक दोन्ही संघांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे.